पुण्यात कोयता गँगचा नवा पॅटर्न. सिंहगड रोडवरील सोसायटीत घुसून हल्ला, एकाचा जागीच मृत्यू. सूत्रांच्या माहितीनुसार सिंहगड रोडवरील कोल्हेवाडीत हा थरार घडला आहे. हा भाग खडकवासला इथे असून भर दिवसात तीन चार गुंडांच्या टोळीने हातात कोयता घेऊन इथे दहशत माजवली. या हल्ल्यात सतीश थोपटे नावाचा तरुण गंभीररित्या जखमी झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. या हल्ल्याचा अधिक तपास हवेली पोलीस करत आहेत. कोयता हा सहजरित्या उपलब्ध होत असल्यानं त्याचा हत्यार म्हणून वापर करत अनेक गुंडगिरी करणारे तरुण त्याचा सर्रासपणे वापर करताना दिसत आहेत. पुण्यात दहशतीचा हा नवाच पॅटर्न सुरू झाला आहे. असे असले तरी पुणे पोलीस अशा भुरट्या गुंडांचा कायमचा बंदोबस्त करण्यात मात्र सपशेल अपयशी ठरले आहे. त्यामुळे पुणे शहरातील कायदा सुव्यवस्थेचा खरोखरच बाजार उठला आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.